हा फक्त फोटो नाही, तर एक शिकवण आहे, तीही तरुणांसाठी. फास्ट फूडच्या या जमान्यात आपल्याला सगळं कसं इन्स्टंट हवं असतं, पण यश हे प्रवासात आहे. हा फोटो तेच सांगतो. त्याची मज्जा तेव्हाच येते जेव्हा सातत्य आणि चिकाटी किती गरजेची आहे तेही यावरून कळून येतं. दोन हजार आठ ते दोन हजार पंचवीस बदलत गेलेला विराट. दोन हजार आठचा विराट, डोळ्यात चमक पण अजून अपरिपक्वता, खेळामध्ये उत्साह पण संयम कमी, रागीट स्वभाव होता परंतु भावना मात्र खुल्या होत्या. मैदानावरची ऊर्जा जबरदस्त होती परंतु दिशा शोधत होता. दोन हजार पंचवीसचा विराट, डोळ्यात अनुभव आणि स्थिरता, परिपक्वता वयानुसार आलेली. प्रत्येक शॉटमध्ये परिपक्वता, संयमातही आक्रमकता. जो रागीट स्वभाव होता तो आता प्रेरणा बनला. या बदलाच्या मागे आहे संघर्ष, शिस्त आणि सतत स्वतःला घडवण्याची वृत्ती. विराटने आपल्याला शिकवलं, फॉर्म तात्पुरता असतो पण क्लास कायमस्वरूपी. भावना असू देत पण त्या मैदानात यशात बदलता आल्या पाहिजे. भावना असू देत पण त्या मैदानात यशात बदलवायला शिका किंवा त्या बदलवता आल्या पाहिजे. अठरा वर्षाच्या प्रत्येकासाठी आज कुठे आहेस यापेक्षा तू उद्या कुठे असशील हे तुझ्या विचारावर, वागणुकीवर आणि जिद्दीवर ठरतं. हेच यातून आपल्याला अभिप्रेत आहे आणि घेताही आलं पाहिजे.